अहो, मोबाईल नाही शूटिंग करायला लागला आपण.
लिंब माझे नाव लिंबराज विठ्ठल लाखाळ, राहणार पळसप, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथील रहिवासी असून आमच्या शेतामध्ये वा वारं वावदान पळसपमध्ये भरपूर सुटले. वाऱ्या वावदानामध्ये माझे दोन्ही विहिरीवरचं आणि बोरचे सौर उपटून पडले. त्याच्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी मला त्याची लवकरात लवकर मदत मिळावी व नुकसान भरपाई मिळावी व पंचनामा करून घ्यावा याचा जे आहेत लवकर.